नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्व? सगळ्यांना तर पहिल्यांदी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर कालच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे मी नवीन वर्षाची सुरुवात ही आपलं स्वामी समर्थांचं पारायण करून करणार आहे. जो तो आपल्या आपल्या पद्धतीने करतो, पण माझी अशी इच्छा होती की स्वामींचं आज मी दिवसभर पूर्ण पारायण करणार आहे. ज्याला जसं जमेल तसं त्या पद्धतीने त्याने आज स्वामींची सेवा केली तर मला असं वाटतं की चांगलं फळ मिळू शकतं. तर मी तर हेच करणार आहे. तर चला मी आता पहिल्यांदा आवरून घेते आणि म्हटलं थोडासा आहे ना स्वामी समर्थांसाठी गोडाचा शिरा बनवते. माझी सकाळीच उठून आंघोळ वगैरे झाली आहे, दीपक ड्युटीवर गेलेत आणि त्यांचा पण उपवास असतो ना, मग त्यांच्यासाठी मी साबुदाण्याची खिचडी बनवून दिली आहे. तर दुपारसाठी आता आम्ही वेगळं काहीतरी करू. काल पावभाजी केली होती थर्टी फर्स्ट निमित्ताने, तर थोडी ती उरली आहे आणि म्हटलं त्याच्यासोबतच थोडासा भात फ्राय करून घेईल. सिंकमध्ये भांडी पण पडली आहे, ती पण आवरायची आहे आणि पारायण पण झालं पाहिजे माझं वालं. केस नीट करते.
हा, मी आलो आंघोळ करून.
झाली ना तुझी आंघोळ?
हा,
हॅपी न्यू इयर कर सगळ्यांना.
Happy new year.
त्यांचा काय हात भेटणार आहे का तुला? <laughs> तर वेदांची पण आता आंघोळ झालेली आहे. तर चला मी आता आपल्या रोजच्या रुटीनला सुरुवात करते.
मी जाऊन तेल लावून येतो.
आणि तर इथे सगळ्यात आधी मी भांडी घासून घेते आणि किचन क्लीन करून घेते. त्यानंतर लादी पुसून घेतली. तर आणि लादी पुसून झाल्यानंतर मग माझी दारासमोर रांगोळी पण काढायची आहे. बाहेरचं पुसून वगैरे झालं की दारासमोर रांगोळी पण काढून घेते. तर फ्रेंड्स, तुमच्याकडे काय चाललं आहे, कशी न्यू इयरची तयारी असते, काय असते, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन वर्षासाठी कुणी काही संकल्प वगैरे केला असेल तर तोही सांगा. मी ह्या वर्षी तर संकल्प वगैरे असं काही केलेलं नाही आहे. जे जे समोर येणार ते ते सामोरं जायचं आणि करायचं, नाही का. तर माझी लादी पण पुसून झाली आहे आणि भांडी पण घासून झालेले आहे. घर झाडून लादी पुसून देवपूजा वगैरे सर्व रेडी आहे. आता आता मी घेते गोडाचा शिरा करायला स्वामी समर्थांच्या नैवेद्यासाठी. प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. पण ह्या वर्षी मी म्हटलं की चला स्वामींची सेवा करूनच आपण नवीन वर्षाचं स्वागत करूया. स्वामी आपल्याला नेहमी साथ देत असतात, आपल्या सुखात दुःखात नेहमी आपल्यासोबत असतात. तर मग न्यू इयरचं स्वागत का नको ना स्वामींच्या सेवेने करायला, म्हणून म्हटलं चला की एक स्वामी चरित्राचं एकवीस अध्यायाचं पारायण आपण आज करूयाच. मी आधीपासूनच ठरवलेलं होतं की असं करायचं आहे म्हणून. मोस्टली आम्ही कधी न्यू इयरला वगैरे किंवा थर्टी फर्स्टला बाहेर जात नसतो.
झालेला आहे माझा गोडाचा शिरा करून आणि आता मी काय करते, स्वामींना नैवेद्य दाखवते आणि माझ्या पोथीला सुरुवात करते. त्याआधी काय करते की फ्रेश होऊन घेते थोडंसं, कामाने घाम वगैरे येतो, कपडे वगैरे खराब झालेले असतात, तशाच याच्यामध्ये कसं बसणार ना पोथी वाचायला. तर मग मी आता फ्रेश होते, जमलं तर साडी वेअर करते, पिवळ्या कलरची तर साडी नाहीच आहे माझ्याकडे, तर जमलं तरच साडी वेअर करते, नाही तर साधा आपला ड्रेस घालते आणि बसते parayan parayan करायला. म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सारस्वत नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोटी निवासी पूर्णदातत्व दिगंबर. तर फ्रेंड्स, स्वामी चरित्र माझं पूर्णपणे वाचून झालेलं आहे. एकवीस अध्याय मी पूर्णपणे वा वाचलेत आणि अशा प्रकारे मी स्वामींच्या चरणी माझी सेवा ही अर्पण केली आहे. नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी मी अशा प्रकारे केली होती. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.